रामकृष्ण हरी. ज्यांच्या पावन स्पर्शानं, अस्तित्वानं आणि ज्ञानानं महाराष्ट्राची भूमी ही पावन झालेली, ती संतांची म्हणून ओळखली जाते. आज आपण बघितलं तर कार्तिकी एकादशीच्या नंतर जो सोहळा साजरा करतो तो सोहळा म्हणजे आळंदीला ज्या माऊलींनी संजीवन समाधी घेतली होती तो सोहळा आहे. आता समाधी, संजीवन समाधी, जिवंत समाधी, देहत्याग ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यावर एक फरक काही जणांना कळत नाही की समाधी घेणं आणि संजीवन समाधी घेणं या दोन गोष्टीमध्ये काय फरक आहे. आजच्या काळामध्ये आपण 21व्या शतकामध्ये वावरत असताना विज्ञानाचे इतके शोध लागले म्हणून काही गोष्टीला तर्क, शंका या गोष्टीनं बघतो, परंतु संत संप्रदाय, वारकरी संप्रदाय किंवा अध्यात्म हे श्रद्धेवर, भावनेवर, विश्वासावर, भावावर आणि भक्तीवर चालत असतं. लाखो वारकऱ्यांची आणि भाविक भक्तांची आज आळंदीमध्ये जी गर्दी आहे, जी दाटी आहे, ते कशासाठी? तर माऊलींच्या समाधी सोहळ्याचं दर्शन घेण्यासाठी. आज एवढं आपण पुढे गेलो असं म्हणत असताना सुद्धा माऊलीकडे ज्या ओढी, ज्या आपुलकीनं सगळेजण जातात त्या पाठीमागचं कारण काय आहे? नेमकं माऊलींनी तिथं समाधी घेण्यासाठी आळंदी हेच ठिकाण का निवडलं आणि मग माऊलींच्या समाधीला संजीवन समाधीच म्हणून का उल्लेख केला जातो? संजीवन हा शब्द जर बघितला की ज्याच्या जीवन हे चिरंजीव असतं ते संजीवन असतं, म्हणजे मरण नाही ते संजीवन असतं. मग माऊलींकडं तुम्ही जर जन्म आणि मृत्यू ह्या फेऱ्यातनं जर बघितलात तर तुमचं शंकेनं, तर्कानं मन भावनेचा, भावाच्या, भक्तीच्या दिशेनं जाऊ शकत नाही. भाव, भक्ती, श्रद्धा जर असेल तर तुम्हाला कळेल की माऊली म्हणजे काय आणि माऊलींना समाजासाठी, जगासाठी काय केलेलं आहे. म्हणजे त्यांचं जीवन, त्यांचं साहित्य, त्यांचं चरित्र जरी अभ्यासलं तरी लक्षात येतं की प्रतिकूल परिस्थिती, अन्याय आणि जीवनामध्ये अडचणी, संकट, शत्रू एवढे होते की तरी सुद्धा त्यांनी जगाला कधीही द्वेष दिला नाही किंवा केला नाही, कुणाबद्दल कधीही सुडाची भावना मनामध्ये ठेवली नाही. मग ज्यांच्या वाट्याला अपमान, उपेक्षा, अन्याय, विघ्न, संकट, शत्रू एवढे आले असताना सुद्धा त्यांनी जगाच्या आणि विश्वाच्या कल्याणाचं पसायदान मागितलं. म्हणजे 10 ओळीच्या पसायदानातून जगण्याचं तत्वज्ञान दिसतं. एवढंच नव्हे तर हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हा जो त्यांचा हरिपाठ आहे तो हरिपाठ, त्या हरिपाठाचं पहिला अभंग आणि पहिल्या अभंगाची पहिली ओळ अशी सांगते की देवाची या द्वारी उभा क्षणभरी, म्हणजे देवाच्या जर दरवाजात तुम्ही फक्त क्षणभर उभारलात तरी तुम्हाला तुमचं जीवन सार्थकी लागतं. हा भक्तीचा महिमा माऊलींनी इथल्या सामान्य लोकांसाठी केला होता. मग त्यांचा पसायदान, त्यांचा हरिपाठ इथल्या सर्वसामान्यांना समजतं. मग तत्वज्ञानांनी जेव्हा अमृतानुभव वाचलं तेव्हा लक्षात येते की माऊलीच्या ज्ञानाची उंची किती होती आणि त्यांची गीतेवरची टीका म्हणून ज्याला आपण ज्ञानेश्वरी म्हणतो किंवा भावार्थ दीपिका म्हणतो, त्याच्यातून कळून येतं की त्यांनी अध्यात्म, कर्मयोग, ज्ञानयोग, भक्तियोग ह्या सगळ्यावर किती चांगल्या पद्धतीनं विवेचन केलेलं आहे. म्हणजे माऊली हे खऱ्या अर्थानं त्यांच्या विचारानं संजीवन आणि चिरंजीव म्हणून आज तुमच्या आमच्यामध्ये आहेत. त्यांनी त्यांचा देह त्या ठिकाणी ठेवला. म्हणजे त्यांची समाधी जर बघितली तर ती एक योग्याची समाधी आहे. म्हणजे देह ठेवणं, देहत्याग करणं, समाधी घेणं यापेक्षा उच्च अवस्था म्हणजे संजीवन समाधी आहे. म्हणजे माऊलींनी स्वतःचा देह किंवा जीवन यात्रा थांबवण्यासाठी आळंदी हे ठिकाण निवडलं. त्याच्यापूर्वी माऊली पूर्ण देशभर फिरले होते. तीर्थयात्रा करत देशाटन करत असताना त्यांनी सोबत घेतली होती संत शिरोमणी आद्य कीर्तनकार नामदेव महाराजांची. आणि नामदेव महाराज आणि त्यांनी जेव्हा सगळे तीर्थयात्रा करून आल्यानंतर त्यांच्या जेव्हा समाजातल्या काही गोष्टी लक्षात आल्या आणि इथल्या व्यवस्थेनं, इथल्या काही गोष्टीनं त्यांना जरी त्रास झाला असला तरी त्यांनी ती कटुता मनामध्ये कुठंच राहू दिले नाही. त्यांचे मोठे बंधू त्यांचे गुरु होते. म्हणजे निवृत्तीनाथाचा अनुग्रह हा माऊलींना भेटला होता आणि माऊलींना सहवास नामदेवांचा भेटला होता. म्हणजे नामदेव, ज्ञानदेव, निवृत्तीनाथ आणि निवृत्तीनाथांना ज्या नाथ संप्रदायातून विचार आला होता, म्हणजे तो विचार हा जगाच्या कल्याणाचा आणि पंचमहाभूतावर प्रभुत्व घेण्याचा विचार होता. म्हणजे योगी जे असतात, म्हणजे नाथ संप्रदाय, म्हणजे माऊली हे नाथ संप्रदायाचे पूजक होते. म्हणजे त्यांच्या कुटुंबामध्ये त्यांची जी गुरु परंपरा होती ती गुरु परंपरा नाथ संप्रदायाची होती. त्या नाथ संप्रदायामध्ये पंचमहाभूतावर वर्चस्व निर्माण केलं जातं आणि तसं त्यांनी ते घेतलं होतं. म्हणून त्यांची जी समाधी होती योग्याची समाधी, योगियांची समाधी म्हणून त्या माऊलींच्या संजीवन समाधीचा आज सुद्धा उल्लेख केला जातो. त्या समाधीला आज बऱ्याच जणांनी कान लावून ऐकण्याचा प्रयत्न केला, तिथं जाऊन काही शोध घेण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या सगळ्या ह्याच्यामध्ये आज सुद्धा त्या समाधीतून ध्वनी निघत असतो आणि आवाजातून एक लक्षात येतं की माऊली तिथं वास करतात, असं त्यांच्या भक्तांचा अजूनही त्याच्यावर श्रद्धा आहे. जेव्हा तिथं पहिल्यांदा त्या समाधी जर शोधली तर ती नाथ महाराजांनी, म्हणजे पैठणचे जे शांती ब्रह्म एकनाथ महाराज होते, त्या एकनाथ महाराजांना स्वप्नामध्ये दृष्टांत आला होता की तिथं जी आजान वृक्षाची मूळ आहे ती मूळ माऊलींच्या गळ्याभोवती गुरफटलेली आहे आणि माऊली त्यांना म्हणतात की या. आणि तेव्हा तिकडे आळंदीला नाथ महाराज गेल्यानंतर नाथ महाराजांनी त्या सगळ्या समाधीची स्वच्छता करून त्या समाधीमध्ये माऊलींचं पूजन किंवा त्या समाधीचं पूजन केलेलं होतं. आज सुद्धा तेवढ्याच भक्तिभावानं त्या समाधीचं पूजन केलं जातं. आपण जेव्हा भावनेनं, भावानं, भक्तीनं, श्रद्धेनं एखाद्या ठिकाणी देवत्व, संतत्व बघत असतो, त्यावेळेला त्या संतत्वाचं पावित्र्य आणि त्या संतत्वाची उदात्तता आणि महात्म्यपद आपल्याला समजत असतं. आपण जर शंकेखोर, संशयी मनानं जाऊ तर आपल्या मनामध्ये संशयच येत असतो. त्यापेक्षा कुठंतरी श्रद्धा आली पाहिजे आणि ती श्रद्धा तुम्हाला माऊलीच्या संजीवन समाधीचं जे काही महत्व आहे ते महत्व कळतं. म्हणून बाकीच्याही संत महात्म्यांच्या समाधीपेक्षा माऊलींच्या संजीवन समाधीचं महत्व आज सुद्धा तेवढंच आहे. गेल्या 7-8 750 वर्षानंतर म्हणजे जवळपास शेकडो वर्षाची एवढी मोठी दीर्घ परंपरा असताना सुद्धा माऊलीवरचा भक्तिभाव हा वाढत चाललेला आहे. त्याचं कारण माऊलींचे विचार, माऊलींचं चरित्र, माऊलींचं साहित्य आज सुद्धा समाजाला दिशा दाखवणारा आहे. परंतु वर्तमान काळामध्ये जेव्हा आपण बघतो की जे संन्याशाची लेकरं म्हणून ज्या समाजाने त्यांना उपेक्षा, अवहेलना, अपमान त्यांच्या वाट्याला आला होता, तरी सुद्धा त्या मुलांनी समाजाला दिशा दाखवण्याचं काम केलं. आजच्या तरुण पिढी मात्र भरकटलेली आहे. आजच्या तरुण पिढीच्या समोर आदर्श नाहीत. आजची तरुण पिढी आई वडिलांना, गुरुजनांना उलट बोलत आहे, व्यसनाधीनतेच्या विळख्यात जात आहे, आळशी होत आहे. आणि मग त्या तरुण पिढीला दिशा जर कुठं मिळेल तर मी म्हणेल की त्या तरुण पिढीला माऊलींच्या विचारामध्ये दिशा मिळू शकते. माऊली हे जर त्यांचे आदर्श असेल तर त्यांचा ज्ञानाचा मार्ग हा सुकर होऊ शकतो. म्हणून आज कदाचित माऊली जर असते तर कवी दिनकर जोशी यांच्या शब्दात असं म्हणावं लागलं असतं, समाजामधलं अज्ञान, अहंकार किंवा द्वेषपूर्ण वातावरण बघून एकमेकांवर एकमेकांबद्दल बाहुबंदकी करणारे, धुऱ्यासाठी आणि घरासाठी भावाभावाचे डोसके फोडणारे यांना लक्षात आलं नाही की भावासाठी वनवास करणारा लक्ष्मण इथंच होऊन गेला आणि आई वडिलाची सेवा केली म्हणून पंढरीला पुंडलिकाचा भेटायला पांडुरंग आला. म्हणजे आई वडिलाच्या सेवेला जर एवढं महत्व असेल तर आज अनाथ आश्रम, वृद्धाश्रम का वाढायला लागलेत हे सुद्धा बघावं लागेल. आणि हे सगळं चित्र बघितल्यानंतर एवढं कळतं की जो पांडुरंग पंढरीला आई वडिलाची सेवा केलेल्या पुंडलिकाला भेटायला आला तोच पांडुरंग आता समाधी सोहळ्याला माऊलींना भेटायला जातो, म्हणजे माऊलीवर सुद्धा पांडुरंगाचं कृपाक्षेत्र आहे. त्या माऊलींच्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये आज वृद्धाश्रम वाढत असतील, अनाथ आश्रम वाढत असतील, व्यसनाधीनता वाढत असेल, अज्ञान वाढत असेल, तर खरंच म्हणावं लागेल की समाधीत ज्ञानेश्वर रडू लागला, सोनियाचा पिंपळ झडू लागला. तो सोनियाचा पिंपळ तिथं जर वाढवायचा असेल तर समाजानं ज्ञानाची कास धरावी आणि माऊलींना जर त्यांच्या अंतःकरणाला दुःख पोहोचू द्यायचं नसेल तर मुलांनी आई वडील, गुरुजन आणि स्वतःचे जीवन हा चांगल्या संस्काराच्या मार्गानं वाटचाल करावी एवढंच म्हणतो. शेवटी मोगरा फुलला फुलला कळी बहरासी आला, म्हणजे जर फुललेला मोगरा एवढा सुगंध देत असेल तर माऊलीचा विचार म्हणजे तेच आहे. म्हणूनच माऊली असं म्हणतात, ऋणू झुनू रे भ्रमरा सोडी अवगुणा, म्हणजे अवगुण सोडलं पाहिजे. माऊली दुष्ट संपवा असं म्हणत नाहीत, दुष्टातला दुष्टपणा संपवा. म्हणजे एकीकडं गीता सांगत असताना श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले होते, समोर जरी तुझे आप्त स्वकीय असतील तरी ते तुझ्या विरोधात आहेत, म्हणजे ते तुझे आप्त स्वकीय नाहीत, तू त्यांना मार, अशी भूमिका भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णानं अर्जुनाला सांगितली. परंतु त्याच्यावर टीका लिहित असताना माऊलीनं मात्र दुष्ट संपावे असं नाही, दुष्टातलं दुष्टपण गेलं पाहिजे. जे खळा व्यंकटी सांडो, म्हणजे तुमच्या अंगातलं दुष्टपण गेलं पाहिजे, तुम्ही माणूस म्हणून घडला पाहिजे. हा विचार आहे तो खरा संजीवन आहे, तो खरा चिरंजीव आहे आणि तोच विचार आज समाजाचा, जगाचा आणि मानवसृष्टीचा कल्याणाचा, हिताचा विचार आहे. म्हणूनच ज्ञानेश्वर माऊली पुरुष असताना सुद्धा त्यांना माऊलीचं संबोधन दिलं गेलं, कारण त्यांच्याकडं मातेचं हृदय होतं, ज्या हृदयामध्ये करुणा, मया, ममता, प्रेम, आपुलकी, जिव्हाळा, आत्मीयता ही असतो. तोच दयाभाव माऊलींचा होता आणि तो दयाभाव, तो मानवतावाद आपल्याला स्वीकारता आला पाहिजे. एवढंच या संजीवन समाधीच्या निमित्तानं. विचार आवडले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावं चॅनल, एवढीच विनंती. थांबतो, धन्यवाद.